नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला दिगंबरच्या आयुष्यातील एका अशा भयानक रात्रीची गोष्ट सांगणार आहोत जी तुमच्या अंगावर काटा आणल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला अशा रहस्यमय अंगावर काटा आणणाऱ्या कथा आवडत असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेलं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आमच्या पुढच्या कथा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, ही गोष्ट आहे लातूर जिल्ह्यातील एका छोट्या गावात राहणाऱ्या दिगंबरची. तो एक साधासुधा ट्रक चालक जो आपल्या कुटुंबासाठी दिवस रात्र मेहनत करत होता. त्याचे वडीलही मजूर होते आणि त्यांच्यापासूनच गरिबी, कष्ट आणि कामाची जाणीव दिगंबरला मिळाली होती. पण गरिबीने त्याचे हातपाय बांधले असले तरी त्याचे स्वप्न मोठे होते. एक ट्रक चालवून आपल्या कुटुंबाला चांगले दिवस देण्याचे. दिगंबरने ते स्वप्न पूर्ण केले. पण त्याला कल्पना नव्हती की एक दिवस त्याचाच ट्रक त्याला मृत्यूच्या दारात घेऊन जाईल. एका सामान्य रात्री सुरू झालेला त्याचा प्रवास एका भयानक अनुभवात बदलला. रस्त्यावर त्याने जे काही पाहिलं तो फक्त एक थरारक अनुभव नव्हता, तर ते त्या अदृश्य जगाचे सत्य होते. त्यावर आपण कधीही विश्वास ठेवू इच्छित नाही. आज दिगंबर जरी त्या रात्रीतून सुखरूप परत आला असला तरी त्या रस्त्यावर घडलेल्या गोष्टीची सावली अजूनही त्याच्या मनात घर करून आहे. तो रस्ता, ते जंगल आणि त्या रात्रीचे ते भयान आवाज, आजही त्याला ते सर्व आठवून भीती वाटते. चला तर सुरू करूया दिगंबरच्या आयुष्यातील त्या हादरवून टाकणाऱ्या रात्रीची गोष्ट. माझं नाव दिगंबर. लातूर जिल्ह्यातील एका छोट्या गावात मी राहतो. आमच्या घराला बघाल तर ते फक्त चार भिंती आणि त्यावर कौलाचे छप्पर असं होतं. भिंती मातीच्या, त्यामुळे पावसाळ्यात त्यांना आधार देण्यासाठी लाकडी फाटे लावावे लागत. घराच्या भोवती मोठी मोठी शेतं आणि किकर निंबाची झाडं होती. रात्रीच्या वेळी वाऱ्यामुळे ती झाडं विचित्र आवाज करत आणि मला लहानपणापासूनच त्या आवाजांची भीती वाटायची. पण भीती असली तरी पोटात भूक होती आणि डोक्यात स्वप्न होती. आमच्या घरात एकूण चार माणसं, मी, माझी बायको शकुंतला आणि आमची दोन मुलं, मुलगा वल्लभ आणि मुलगी आशा. वल्लभ अजून शाळेत होता, तर माझी मुलगी आशा हिची शाळा शिकून झालं होतं आणि घरकाम आणि शेतात माझ्या बायकोला मदत करायची. आमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नेहमीच खराब राहिली होती. माझ्या वडिलांनी आयुष्यभर शेतात मजुरी केली.
पण दोन वेळचं जेवण मिळवण्यासाठीही खूप कष्ट करावे लागायचे. लहानपणापासूनच मी हे दारिद्र्य पाहिलं होतं. माझं मन मात्र नेहमीच ट्रकमध्ये गुंतलेलं होतं. आमच्या गावाजवळूनच एक मोठा रस्ता, एक महामार्ग तयार झाला होता आणि त्या रस्त्यावरून रात्री अपरात्री मोठे मोठे ट्रक भरधाव वेगाने जायचे. मी तासनतास त्या ट्रककडे पाहत बसायचो आणि मनात स्वप्न बघायचो की एक दिवस मी पण असाच ट्रक चालवेन. जेव्हा मी 18 वर्षांचा झालो तेव्हा वडिलांनी एका स्थानिक ट्रक ड्रायव्हरकडे मला कामाला लावलं. सुरुवातीला काम खूप अवघड वाटलं, पण मी हार मानली नाही. दिवसरात्र मेहनत करून लवकरच मी एक चांगला ड्रायव्हर झालो. गेल्या 10 वर्षापासून मी लातूरहून नांदेडला मालवाहतूक करत होतो. हा प्रवास सुमारे 140 किलोमीटरचा होता. दिवसा प्रवास करताना काहीच अडचण यायची नाही, पण रात्रीच्या वेळी हाच रस्ता वेगळा भासायचा. रस्त्याच्या काही भागांमध्ये दोन्ही बाजूंना घनदाट जंगल, रात्रीच्या शांततेत पानांची सळसळ, वाऱ्याचा गूढ आवाज या सर्वांमुळे एक अनामिक भीती मनात घर करून बसायची. विशेषतः रस्त्याच्या एका भागाला पोचल्यावर माझ्या अंगावर काटा उभा राहायचा. तो भाग खूप शांत आणि भयान वाटायचा, जिथे झाडांच्या फांद्या रस्त्याकडे झुकलेल्या होत्या आणि त्यांची सावली रस्त्यावर पडलेली होती, ज्यामुळे एक विचित्र भीतीदायक वातावरण तयार व्हायचं. या रस्त्याबद्दल मी काही जुन्या कथा ऐकल्या होत्या. काही वर्षापूर्वी याच रस्त्यावर एक अपघात झाला होता, ज्यात एका ट्रकने एका कुटुंबाला चिरडले होते. त्या अपघातात एकाच कुटुंबातील सगळे लोक मरण पावले होते. तेव्हापासून लोक म्हणायचे की रात्रीच्या वेळी त्या कुटुंबाचे आत्मे त्या रस्त्यावर भटकतात आणि जो कोणी एकटा त्या रस्त्याने प्रवास करतो त्याला ते दिसतात. पण मी या गोष्टीवर कधीच विश्वास ठेवला नव्हता. माझ्यासाठी ती फक्त एक जुनी गोष्ट होती. मात्र त्या रात्री माझी ती समजूत कायमची दूर झाली. त्या रात्री मी ट्रक सुरू केला आणि लातूरहून नांदेडला निघालो. सुरुवातीला लातूर शहराच्या जवळ आठवडी बाजार असल्या कारणाने खूप गर्दी होती. पण जसा जसा अंधार पडू लागला आणि जसे जसे मी लातूरहून दूर जात होतो तसा तसा महामार्गावरील रस्ता निर्जन होत गेला. ट्रकच्या हेडलाईट्समध्ये फक्त पुढचा रस्ताच दिसत होता आणि काचेच्या बाहेर पूर्णपणे अंधार पसरला होता. रात्रीच्या शांततेत फक्त माझ्या ट्रकचा इंजिनचा घरघर आवाज आणि टायरचा रस्त्यावरील थरथर असा आवाज ऐकू येत होता. मी गाडी चालवत होतो, पण माझ्या मनात मात्र घरच्यांचा, माझ्या मुलाबाळांचा विचार होता. त्यांना एक चांगलं आयुष्य द्यायचं होतं.
जवळपास रात्रीचे 10 वाजले असावे. मी त्या घनदाट जंगलाच्या भागातून जात होतो. इथे रस्ता खूप अरुंद होता आणि दोन्ही बाजूंना खूप जुनी मोठमोठी झाडं होती. त्यांची खोडं इतकी जाड होती की ती कधीही न तुटणारी वाटत होती आणि फांद्या रस्त्यावर झुकलेल्या होत्या, जणू काही माझ्यावर लक्ष ठेवूनच होत्या. नेहमीप्रमाणे मी या भागातून लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या रात्री हवा पूर्णपणे शांत होती. वाऱ्याची सळसळ नव्हती, पानांचा आवाज नव्हता, फक्त एक विचित्र भयान शांतता होती. अचानक माझ्या ट्रकच्या हेडलाईट लुकलुकू लागल्या. आधी एक दोन वेळा लुकलुकल्या आणि मग पूर्णपणे बंद पडल्या. मी लगेच ब्रेक दाबला आणि ट्रक थांबवला. गडद अंधारात माझ्या डोळ्यासमोर काहीच दिसेना. मी विचार केला की कदाचित काहीतरी तांत्रिक बिघाड झाला असेल, पण असं कधीच घडलं नव्हतं. मी खाली उतरून ट्रक तपासण्यासाठी दरवाजा उघडला, पण त्याच क्षणी माझ्या कानावर मागून एक भयानक किंकाळीसारखा आवाज आला. तो आवाज इतका कर्कश होता की माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मी लगेच मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त घनदाट झाडी आणि काळा कुट्ट अंधार. माझ्या अंगावर काटा आला. मला वाटलं की तो फक्त एक भास असेल, पण माझ्या मनात एक अनामिक भीती निर्माण झाली. मला वाटलं इथे थांबणं सुरक्षित नाही, म्हणून मी पटकन गाडीकडे वळलो. पण त्याच वेळी मला झाडीच्या मागे एक अस्पष्ट मानवी आकृती दिसली. ती खूप हळू हलताना दिसली आणि लगेच गायबही झाली. माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी स्वतःला धीर दिला आणि पुन्हा गाडी तपासण्यासाठी इंजिनजवळ गेलो. पण त्याच क्षणी माझ्या ट्रकच्या आजूबाजूला अनेक सावल्या दिसू लागल्या. त्या झाडांच्या मागे लपलेल्या होत्या आणि माझ्याकडे येत होत्या. त्या सावल्या खूप वेगळ्या होत्या. त्या सरळ चालत नव्हत्या, तर जमिनीवरून सरपटत येत होत्या. त्या बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी घाबरून ट्रकच्या दिशेने धावलो. दरवाजा उघडून आत बसलो आणि लगेच दरवाजा बंद करून घेतला. पण जसा मी आत बसलो तसं ट्रकचं इंजिन बंद पडलं आणि पूर्ण ट्रक शांत झाला. मी घाबरून खिडकीतून बाहेर पाहिलं आणि मला तीच अस्पष्ट आकृती पुन्हा दिसली. ती माझ्या ट्रकच्या अगदी जवळ येत होती. तिचा चेहरा धूसर होता, पण तिचे डोळे लाल रंगाचे होते आणि ते भयानपणे चमकत होते. माझ्या हाताला घाम फुटला आणि माझ्या तोंडातून देवाचं नाव निघू लागलं. अचानक ती आकृती ट्रकजवळ आली आणि तिने खिडकीवर जोरात हात मारला. काचेवर एक मोठा रक्ताळलेला हाताचा ठसा उमटला. मी किंचाळलो आणि सीटच्या मागच्या बाजूला जाऊन धडकलो. आता फक्त ती एकच आकृती नव्हती, अनेक भयानक सावल्या ट्रकच्या आजूबाजूला जमल्या होत्या. त्या माझ्या ट्रकच्या काचांवर, दरवाजांवर, छत आणि बोनेटवर जोरजोरात हात मारत होत्या. असं वाटत होतं जणू काही त्या मला बाहेर खेचून काढायचा प्रयत्न करत आहेत. ट्रकच्या काचांवर त्या सावल्यांचे हात आदळत होते आणि त्यांचा भयानक आवाज माझ्या कानात घुमत होता. मी माझ्या सीटला घट्ट धरून बसलो होतो, श्वास रोखून. माझ्या डोक्यात एकच विचार होता, हे काय होते? मी जिवंत बाहेर पडेन का? याच वेळी मी खिडकीतून बाहेर पाहिलं. ट्रकच्या डाव्या बाजूला काही अंतरावर एक पांढरी साडी घातलेली स्त्री उभी होती. तिची पाठ माझ्याकडे होती, पण ती उभी नव्हती, तर ती हळूहळू माझ्या दिशेने सरकत येत होती. तिच्या हालचालीत एक विचित्र अमानवी वेग होता. माझ्या अंगावर भीतीने शहारा आला. ती स्त्री माझ्या ट्रकजवळ येऊन थांबली. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात काहीच भाव नव्हते, पण ते लाल रंगाचे डोळे अंधारातही भयानपणे चमकत होते. तिचा चेहरा माणसासारखा होता, पण त्यात जिवंतपणा नव्हता. जणू काही तिच्या चेहऱ्यावरील त्वचेला कोणीतरी काढून टाकले होते. ती माझ्याकडे फक्त बघत होती आणि तिच्या नुसत्या अस्तित्वानेच माझ्या शरीरातून थंड वाऱ्याची एक लाट गेल्यासारखं वाटलं. मी घाबरून डोळे मिटले. माझ्या तोंडातून फक्त देवाचं नाव निघत होतं. मी मनातल्या मनात विचार केला, हे सत्य नाही, हे फक्त एक भयानक स्वप्न आहे. पण त्याच क्षणी त्या स्त्रीने ट्रकच्या खिडकीवर हात मारला. तिचा तो हात इतक्या जोरात आदळला की काचेवर भेग पडली आणि माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. आता फक्त ती एक स्त्रीच नव्हती, तर इतरही सावल्या माझ्या ट्रकच्या काचांवर, दरवाजांवर आणि अगदी छतावरही आदळत होते. मला असं वाटलं जणू त्या सावल्या मला त्यांच्या जगात ओढण्याचा प्रयत्न करत आहे. मी पूर्णपणे घाबरून गेलो होतो. आता माझ्या हातात फक्त एकच पर्याय होता, ट्रक सुरू करून पळून जाणे. मी थरथरत्या हाताने इंजिन स्टार्ट करण्याचा प्रयत्नही केला, पण इंजिन सुरू होत नव्हतं. त्याच वेळी त्या स्त्रीच्या आवाजासारखा एक भयानक हसण्याचा आवाज ऐकू आला. ती माझ्यावर हसत होती, माझ्या असहाय्यतेवर. अचानक ट्रक पूर्णपणे हलू लागला, जणू कोणीतरी त्याला जमिनीवरून उचलून आपटण्याचा प्रयत्नच करत होतं. माझ्या शरीरातील हाडं वेगळी झाल्यासारखं वाटलं. मी डोळे घट्ट मिटून घेतले. माझ्या डोळ्यासमोर फक्त माझी बायको आणि मुलांचा चेहरा येत होता. आज माझा शेवटचा दिवस आहे, मी मनातल्या मनात विचार केला.
आणि अचानक ट्रकचं हलणं थांबलं. सावल्यांचा आवाजही थांबला. सगळीकडे एक भयान शांतता पसरली. मी हळूच डोळे उघडले, बाहेर पाहिलं. कोणीच नव्हतं. फक्त अंधार, झाडं आणि तो निर्जन रस्ता. मला वाटलं की संकट टळलं. मी सावधपणे ट्रकचा दरवाजा उघडला आणि खाली उतरलो. मी ट्रकच्या बोनेटजवळ आलो आणि टॉर्चच्या प्रकाशात पाहिलं. तिथे रक्ताने माखलेला एक लहान मुलाच्या हाताचा ठसा होता. मी घाबरून मागे सरकलो आणि त्याच क्षणी माझ्या समोर एक लहान मुलाची सावली उभी राहिली. तिचा चेहरा धूसर होता. तिने माझ्याकडे पाहिलं आणि ट्रकच्या खाली पाहण्यासाठी खुणावलं. मी टॉर्चचा प्रकाश ट्रकच्या खाली टाकला. तिथे मला एक लहान मुलाचं तुटलेलं खेळणं आणि रक्ताचे डाग दिसले. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या तोंडातून एक किंकाळी निघाली. मला आता त्या जुन्या अपघाताची आठवण झाली. हा त्याच कुटुंबातील मुलाचा आत्मा होता. आणि त्याच क्षणी माझा ट्रक अचानक सुरू झाला. त्याचा आवाज माझ्या ओळखीचा नव्हता. तो एक भयानक आणि कर्कश आवाज होता. जणू काही त्या ट्रकमध्ये आता काहीतरी दुसरंच शिरलं आहे. मी हे बघितलं आणि मला समजलं की हा एक सापळा आहे. ट्रक अचानक सुरू झाल्यामुळे मी प्रचंड घाबरलो होतो. पण त्याचवेळी माझ्या मनात जगण्याची एक नवी आशा निर्माण झाली. मला कळलं होतं की हा ट्रक आता माझ्या नियंत्रणात नाही. तरीही मी सीटवर बसलो आणि माझ्या थरथरणाऱ्या हातांनी गाडीचं स्टेअरिंग व्हील घट्ट पकडलं. ट्रकचा वेग वाढत गेला आणि तो स्वतःच पुढे धावू लागला. मी मागे वळून पाहिलं तर त्या भयानक सावल्या आणि ती पांढऱ्या साडीतली स्त्री आता दिसत नव्हती. पण माझ्या मनात अजूनही त्यांची भयान प्रतिमा कोरली गेली होती. मला माझ्या कानात अजूनही त्यांच्या किंकाळ्या आणि हसण्याचा आवाज ऐकू येत होता. ट्रक खूप वेगाने धावत होता. मी त्याला थांबवण्याचा प्रयत्नही केला, पण गाडीचा ब्रेक काम करत नव्हता. मी घाबरून डोळे मिटले. मला वाटलं की आता माझी ही अवस्था त्याच कुटुंबासारखी होणार. पण काही क्षणात ट्रकचा वेग कमी झाला आणि तो एका ढाब्याच्या समोर येऊन थांबला. समोर काही ट्रक चालक चहा पीत बसले होते आणि त्यांचे ट्रक तिथे उभे होते. मी सुटकेचा श्वास घेतला. मला माहीत होतं मी आता त्या भयानक जगातून बाहेर पडलो होतो. मी लगेच ट्रकच्या बाहेर पडलो आणि थरथरत्या पायाने ढाब्याच्या दिशेने गेलो. ढाब्याचा मालक माझ्याकडे पाहून म्हणाला, काय झाले भाऊ, तुम्ही इतके घाबरलेले का आहात? मी त्याला संपूर्ण गोष्ट सांगितली. माझ्या डोळ्यात भीती होती, पण माझ्या आवाजात एक वेगळीच थरथर होती. माझं बोलणं ऐकून तो मालक आणि इतर ट्रक चालक गंभीर झाले. एक अनुभवी ट्रक चालक माझ्याकडे आला आणि म्हणाला, भाऊ, तुम्ही ज्या रस्त्याबद्दल बोलताय तो रस्ता खूप धोकादायक आहे. अनेक वर्षापूर्वी तिथे एकाच कुटुंबातील 5 लोक एका ट्रकखाली चिरडून मरण पावले होते. तेव्हापासून त्या रस्त्यावर रात्रीचा प्रवास करणे म्हणजे स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. लोक सांगतात की त्या कुटुंबाचे आत्मे अजूनही तिथे भटकतात आणि एकट्या प्रवाशांना त्रास देतात. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या अंगावर पुन्हा एकदा काटा आला. आता मला खात्री झाली होती की ती फक्त एक गोष्ट नव्हती, तर ती एक भयानक सत्य कथा होती, ज्याचा मी स्वतः अनुभव घेतला होता. तोपर्यंत मला ती फक्त एक गोष्ट वाटत होती, पण माझ्या डोळ्याने जे काही पाहिलं होतं आणि माझ्या शरीराने जो काही अनुभव घेतला होता तो माझ्यासाठी जीव घेणा होता. मी रात्रभर त्या ढाब्यावर थांबलो. सकाळी उजाडल्यावर मी माझा ट्रक सुरू केला आणि नांदेडच्या दिशेने निघालो. पण माझ्या मनात ती रात्र, तो रस्ता आणि त्या भयानक सावल्या कायम घर करून राहिल्या होत्या. त्या रात्रीनंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. मी कधीच त्या रस्त्यावर एकटा रात्रीच्या वेळी प्रवास केला नाही. जर मला कधी जायची वेळ आलीच तर मी माझ्यासोबत दुसऱ्या कोणाला तरी घेऊन जायचो. पण त्या रात्री जे काही घडलं ते माझ्या डोळ्यासमोरून जातच नव्हतं. रात्री झोपेतही मला ते भयानक चेहरे, त्या लाल डोळ्यांची स्त्री आणि ट्रकच्या काचेवर पडलेले रक्ताचे ठसे दिसायचे. मी माझ्या गावी परत जाऊन सगळ्यांना ही गोष्ट सांगितली, पण अनेकांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. काही म्हणाले की ती फक्त माझ्या मनाची भीती होती, तर काही जण म्हणाले की मी खूप थकल्यामुळे मला भास झाले असतील. पण मला माहीत होतं, माझ्यासोबत जे काही घडलं होतं ते पूर्णपणे सत्य होतं. त्या घटनेने मला खूप काही शिकवलं. काही गोष्टी आपल्या बुद्धीच्या आणि तर्कशक्तीच्या पलीकडच्या असतात. त्यांचा अनुभव घेतल्याशिवाय त्या खऱ्या आहेत की नाही हे कळत नाही. मी आता माझ्या मुलांनाही रात्रीच्या वेळी एकटं बाहेर न जाण्याबद्दल बजावून सांगतो. माझ्यासाठी तो रस्ता आणि ती रात्र आजही एक भयानक स्वप्न आहे, जे कधीही पुन्हा खरं होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, दिगंबरसोबत घडलेली ही घटना फक्त एक भास होती की त्या रस्त्यावर खरोखरच त्या कुटुंबाचे आत्मे आजही भटकतात? तुमच्यापैकी किती जणांनी असे अनुभव घेतले आहेत किंवा अशाच काही भयान कथा तुम्हाला माहीत आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, ही होती दिगंबरच्या आयुष्यातील ती हादरवणारी रात्र. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपण त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक. अनिरुद्ध रामभाऊ कासारे, घाटनांदूर, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड. योगेश वेद पाठक, अहिल्यानगर. सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. प्रवीण म्हात्रे, नवी मुंबई. विनोद भालेराव, बुलढाणा. मीना धोत्रे, नालासोपारा, मुंबई. अक्षय फडके, पुणे. संभाजीराव गायकवाड, नागज, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. वैशाली सरोदे, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. नागेश नरगिडे, आटपाडी, जिल्हा सांगली. मुस्कान राठोड, काश्मीर. RY Kamble, Chembur, Mumbai. सौ किरण बगाडे, पुणे. मिलिंद काटकर, चिपळूण. महेश माने, कार्वे, विटा, जिल्हा सांगली. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. धन्यवाद.